नमस्कार. शिक्षकांचा बराचसा वेळ जातो तो म्हणजे धड्यांची तयारी आणि प्लॅनिंग करण्यात, खरं आहे ना? पण विचार करा, जर गुगलचं एक नवीन AI tool तुमचं हेच काम सोपं करण्यासाठी मदतीला आलं तर कसं होईल? चला तर मग बघूया हे नक्की कसं शक्य आहे. शिक्षकांवर किती ओझं असतं, नाही का? धड्यांची तयारी करणं, मग प्रश्न काढणं आणि वेळेचं नियोजन, हे सगळं करताना अक्षरशः तारेवरची कसरत होते. मग विचार करा, या सगळ्या कामात मदत करण्यासाठी जर एक स्मार्ट इंटेलिजंट असिस्टंट मिळाला तर तो खरंच शिक्षकांचं सर्वात व्हॅल्युएबल सहकारी बनू शकेल का? तर ह्याच प्रश्नाचं उत्तर आहे NotebookLM. कल्पना करून बघा, तुमचा स्वतःचा personal AI powered research assistant, जो फक्त तुमच्या इशाऱ्यावर काम करेल. हे नक्की आहे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे गुगलचे एक असं भारी टूल आहे जिथे तुम्ही तुमच्या फाईल्स, म्हणजे समजा PDF, notes किंवा अगदी अख्खी पुस्तकं अपलोड करता. आणि मग काय? मग AI ते सगळं वाचून काढतो आणि तुम्हाला त्याचा सारांश, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि अगदी नवीन आयडियाज पण देतो. म्हणजे जणू काही तो तुमचा पर्सनल स्मार्ट असिस्टंट आहे, ज्याला तुम्ही दिलेलं सगळं साहित्य तोंडपाठ आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे वापरणं प्रचंड सोपं आहे. बघा, फक्त तीन सिंपल स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, तुमचे स्रोत म्हणजे तुमचे धडे किंवा लेख अपलोड करा. दुसरी स्टेप, AI त्याचं विश्लेषण करून सगळं समजून घेतो. आणि तिसरी फायनल स्टेप, तुम्हाला मिळतात झटपट समरी, प्रश्नांची उत्तरं आणि एकदम नव्या कल्पना. किती सोपं आहे ना? ओके, हे सगळं ऐकायला तर खूपच भारी वाटतंय, पण यामुळे शिक्षकांना नेमका काय फायदा होणार? हे टूल खरंच त्यांचा कामाचा भार कमी करू शकतं का? चला, आता याचे फायदे जरा सविस्तरपणे पाहूया. फक्त विचार करा, काही मिनिटात धड्याचा सारांश तयार, मुलांसाठी प्रश्नपत्रिका बनवायची आहे तीही तयार. इतकंच नाही तर चक्क ऑडिओ आणि व्हिडिओ समरी तयार करून शिकवणं आणखी इंटरेस्टिंग बनवता येतं. म्हणजे संशोधनात जाणारे कित्येक तास वाचलेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे सगळं काही तुमच्या स्वतःच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. आणि थांबा, ही क्षमता फक्त एका भाषेत मर्यादित नाहीये. किती भाषा असतील असं वाटतं? 10, 20? नाही, तब्बल 80 पेक्षा जास्त. हो, बरोबर ऐकलं. हे टूल 80हून अधिक भाषांमध्ये काम करतं आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे त्यात आपली मराठी भाषा सुद्धा आहे. याचा प्रॅक्टिकल अर्थ काय होतो माहितीये? म्हणजे असं समजा की इंग्रजीतलं एखादं पुस्तक किंवा रिसर्च पेपर आहे, ते फक्त यात टाकायचं आणि NotebookLM त्याचा सारांश आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे थेट आपल्या मराठीत देणार. विचार करा, ही किती मोठी आणि कामाची सोय आहे. बरं, आतापर्यंत खूप बोलणं झालं. चला, हे सगळं बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात करूनच पाहूया. एका साध्या उदाहरणातून बघूया की हे नक्की कसं काम करतं. चला, आपण एक उदाहरण घेऊया. समजा आपल्याला वर्गात आपला परिसर हा धडा शिकवायचा आहे. आता आपण काय करू? फक्त या धड्याची PDF file घेऊ आणि बघूया हा AI काय जादू करतो. तर बघा, आपण ती PDF file NotebookLM मध्ये अपलोड केली आणि काही सेकंदातच त्याने असा एकदम अचूक टू the point सारांश तयार करून दिला. म्हणजे विचार करा, धडा समजावून सांगण्याची तयारी किती किती पटकन झाली. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. हे तर खरंच अप्रतिम आहे. हा AI फक्त सारांशच देत नाही, तर त्या धड्यावर आधारित असे महत्त्वाचे प्रश्नही तयार करून देतो. आणि तेही कसे? साध्या प्रश्नांपासून ते अगदी विचारांना चालना देणाऱ्या प्रश्नांपर्यंत सगळं काही रेडीमेड. हे प्रश्न परीक्षेसाठी किंवा वर्कशीटसाठी थेट वापरता येतात. तर एक गोष्ट तर नक्की आहे, हे एक खूपच पॉवरफुल साधन आहे. पण आपल्याला माहिती आहे की कोणत्याही पॉवरफुल गोष्टीचा वापर तितक्याच हुशारीने आणि जबाबदारीने करायला हवा. त्यामुळे काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. याचा वापर एक मदतनीस म्हणून करा. वर्कशीट, PPT किंवा फ्लॅशकार्ड बनवण्यासाठी हे उत्तम आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, AIने दिलेली माहिती नेहमी डबल चेक करा. त्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका किंवा विद्यार्थ्यांची कोणतीही वैयक्तिक संवेदनशील माहिती यात कधीही टाकू नका. हे तंत्रज्ञान शिक्षकांना मदत करण्यासाठी आहे, त्यांची जागा घेण्यासाठी नाही. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवायला हवी.
आणि हाच या सगळ्या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. NotebookLM हे शिक्षकांची जागा घेण्यासाठी आलेलं नाही, बिलकुल नाही. तर ते शिक्षकांना अधिक सक्षम करण्यासाठी, त्यांचा वेळ वाचून त्यांना आणखी प्रभावी बनवण्यासाठी आलेला एक बुद्धिमान सहाय्यक आहे, एक पार्टनर आहे. तर आता खरा प्रश्न हा आहे की या नवीन इंटेलिजंट असिस्टंटचा वापर करून आपल्या वर्गात एक सकारात्मक बदल कसा घडवून आणता येईल? जरा विचार करा, कारण शक्यता खरंच अमर्याद आहेत.
तर आपण प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे Google NotebookLM. Download केल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर गेट स्टार्टेड, त्यानंतर क्रिएट न्यू यामध्ये गेल्यानंतर PDF, YouTube link वगैरे इत्यादीच्या सहाय्याने आपल्याला सोर्स घ्यायचा आहे. परंतु मी या ठिकाणी सांगण्यापेक्षा क्रोमवरून सांगणार आहे की ते कसं वापरायचं ते. तर क्रोममध्ये गेल्यानंतर गुगलमध्ये सर्च करा NotebookLM. आलेल्या पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपणाला NotebookLM हे ओपन होणार आहे. या ठिकाणी देखील लॉग इन करून घ्या. त्यानंतर समोर दिसणारा इंटरफेस, उजव्या बाजूला क्रिएट न्यू केल्यानंतर अपलोड सोर्सेस या ठिकाणी येत आहे. Google Drive link, paste text इत्यादी भरपूर ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहेत. परंतु आपण जे उपलब्ध PDF असेल आपण ती घ्यायची आहे आपल्याला धड्याची. मी बालभारतीवरून डाउनलोड केलेली PDF इयत्ता चौथी परिसर अभ्यास या PDFमधील फक्त एक धडा पहिला प्राण्यांचा जीवनक्रम हा सेपरेट करून घेतलेला आहे आणि तो या ठिकाणी अपलोड केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अपलोड केल्यानंतर समोर आपणाला त्याचे माहिती दिसत आहे. आलेल्या माहितीच्या समोर आपण चॅटबॉक्समध्ये प्रश्न तयार करा असा एक प्रॉम्प्ट देऊया. पाहूया या दिलेल्या PDFवर काय प्रश्न तयार होत आहेत ते. आणि अतिशय छानपैकी आपणाला प्रश्न तयार करून मिळालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कोणत्याही प्रकारची PDF या ठिकाणी अपलोड केल्यानंतर त्याच्यावरती आवश्यक असणारे प्रश्न तयार होणार आहेत. दुसरा प्रॉम्प्ट देऊया, नोट्स तयार कर. पाहूया NotebookLM कशा पद्धतीने नोट्स तयार करता येते. काही सेकंदामध्ये आपणाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी उपलब्ध होणार आहेत.
मित्रांनो, समोर परिसर अभ्यास इयत्ता चौथीतील पहिला धडा प्राण्यांचा जीवनक्रम यावर आधारित नोट्स तयार आहेत. कोणताही अभ्यासक्रम असू द्या किंवा इंग्रजीमधील एखादी PDF असू द्या, एखादा धडा असू द्या, ती या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि तुम्हाला त्याच्या नोट्स, त्यावर आधारित प्रश्न समोर आपणाला दिसणार आहेत. त्याचप्रमाणे आपण उजव्या बाजूला असलेल्या ऑडिओ ओव्हरव्ह्यू आणि व्हिडिओ ओव्हरव्ह्यू यावर देखील क्लिक करणार आहोत आणि त्या ठिकाणीच अजून एक आहे माइंड मॅप. ऑडिओ आणि व्हिडिओसाठी वेळ लागू शकतो, इंटरनेटच्या कनेक्टिव्हिटीवर आधारित असल्यानं या दोन गोष्टीला वेळ लागणार आहे, परंतु माइंड मॅप लगेच तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पद्धतीनं ते तयार झालेलं आहे. प्राण्यांचा जीवनक्रम, प्राण्यांच्या जीवनक्रमावर आधारित 5 मुद्दे आहेत. परत समजा पहिला मुद्दा आहे प्राण्यांची वाढ, त्यावर इतर मुद्दे, अंडी घालणारे प्राणी वगैरे, आईच्या पोटातून जन्म घेणारे, कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म आणि परत त्याचे आणखीन सब फोल्डर किंवा सब मेनू तयार होत आहेत. तुम्ही हा जर माइंड मॅप समोर डाउनलोड केला आणि तो जर तुम्हाला शिकवताना जर त्याचा तुमच्या स्मार्ट टीव्हीवरती किंवा स्मार्ट बोर्डवरती जर याचा वापर केला तर तुमचं शिक्षण किती प्रभावी होईल, विद्यार्थ्यांना तुम्ही किती अधिक चांगल्या पद्धतीनं हे सांगू शकणार आहात की पूर्ण धडा, पूर्ण अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम कोणताही अवघड, कठीण, जटिल विषय असो, हा या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच करणार आहात. ऑडिओ पाहूया कोणत्या पद्धतीनं तयार झालेला आहे तो.
काही प्राणी जन्माला येतात तेव्हा अगदी त्यांच्या आईवडिलांसारखे दिसतात, नाही का?
हो तर.
जसं कुत्र्याचं पिल्लू किंवा मांजरीचं पिल्लू. पण काही प्राणी मात्र सुरुवातीला खूप वेगळे दिसतात.
बरोबर.
आज आपण प्राण्यांच्या वाढीच्या याच गमती जमती थोड्या उलगडून पाहणार आहोत.
अगदी. आजच्या आपल्या या चर्चेचा विषय आहे प्राण्यांचा जीवनक्रम, विशेषतः त्यांची वाढ कशी होते. आपल्याकडे आज परिसर अभ्यासाच्या इयत्ता चौथीच्या पुस्तकातील काही माहिती आहे.
अच्छा.
त्या आधारे आपण कोंबडी आणि फुलपाखरू यांच्या वाढीचे टप्पे समजून घेणार आहोत. म्हणजे बघायला गेलं तर अगदी साधी माहिती आहे, पण त्यातही अनेक रंजक बारकावे आहेत.
बरोबर. म्हणजे काही प्राणी थेट पिल्लांना जन्म देतात, काही अंडी घालतात.
हो.
अंडी घातल्यावर काय होतं, अंड्यातून बाहेर आल्यावर पिल्लांची वाढ कशी होते आणि फुलपाखरासारख्या प्राण्यांमध्ये तर कमाल बदल होतात म्हणे.
हो हो, खरंच.
चला तर मग सुरुवात कोंबडीपासून करूया.
चालेल.
आपल्याला कोंबडी अंडी घालते हे तर पक्कं माहीत आहे, पण आपल्या
कसं छान वाटलं ना? नक्कीच. तयार झालेलं ऑडिओ आणि व्हिडिओ आपण या ठिकाणी डाउनलोडही करू शकतो. डाउनलोड केलेला ऑडिओ व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवल्यानंतर ते पाहिजे त्या वेळेस ते पाहू शकतात, ऐकू शकतात. तर आपण या ठिकाणी ऑडिओ ऐकला, आता आपण व्हिडिओ पाहणार आहोत. परंतु मी या परिसर अभ्यासात इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यासाची व्हिडिओ तुम्हाला न दाखवता मी इयत्ता आठवीचा इतिहासाचं पूर्ण पुस्तक, पूर्ण त्या बालभारतीवरून डाउनलोड केलेल्या पूर्ण पुस्तकाची PDF मी या ठिकाणी अपलोड केलेली होती आणि त्या पूर्ण पुस्तकाचं कोणत्या पद्धतीनं या NotebookLMने व्हिडिओ तयार करून दिलेला आहे, आपण तो व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया.
100 वर्षांहून अधिक काळ चाललेला संघर्ष, अनेक विखुरलेल्या राज्यांना एकत्र आणून एक राष्ट्र बनवण्याची कहाणी आणि परकीय राजवटीच्या अंधारातून स्वातंत्र्याच्या प्रकाशाकडे नेणाऱ्या एका शक्तिशाली विचाराचा जन्म. आज आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची हीच अविश्वसनीय गोष्ट उलगडणार आहोत. पण ही सगळी कहाणी सुरू होते एका मोठ्या प्रश्नापासून. एक कंपनी जी इथे फक्त व्यापार करायला आली होती, ती बघता बघता संपूर्ण उपखंडाची शासक बनली तरी कशी? या प्रश्नाच्या उत्तरातच भारताच्या गुलामगिरीची मुळं दडलेली आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर शोधायला थोडं इतिहासात मागे जाऊया. जेव्हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व्यापारी म्हणून भारतात आली आणि मग हळूहळू त्यांनी इथल्या राजकारणात आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. त्यांचा हा व्यापारी ते राज्यकर्ते बनण्याचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. फक्त 150 वर्षात काय घडलं ते खरंच अविश्वसनीय आहे. 1600मध्ये स्थापन झालेली एक व्यापारी संस्था 1818पर्यंत भारतातली सर्वात मोठी राजकीय शक्ती बनली. प्लासी आणि बक्सारच्या लढायांनी तर त्यांना फक्त बंगाल नाही, तर जणू काय भारताच्या संपत्तीची किल्लीच दिली. आणि मराठ्यांचा पराभव झाल्यानंतर तर त्यांच्या सत्तेला आव्हान देणारं कोणीच उरलं नाही. पण या ब्रिटिश राजवटीचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम झाला हे पाहिलं की फरक लगेच लक्षात येतो. एकीकडे होती स्वयंपूर्ण खेडी, तर दुसरीकडे ब्रिटिशांच्या नफ्यासाठी राबणारी अर्थव्यवस्था. आपले पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले आणि शेतकऱ्यांवर रोख करांचा इतका मोठा बोजा टाकला गेला की ते अक्षरशः कर्जबाजारी झाले. हे फक्त आर्थिक बदल नव्हते, तर ही सामान्य भारतीयांच्या आयुष्याची मोठी वाताहत होती. आणि हा जो काही असंतोष होता तो लोकांच्या मनात धुमसत होता. तो अखेर एका मोठ्या ज्वाळेच्या रूपात बाहेर पडला. तो दिवस होता 1857चा. ब्रिटिश राजवटीला दिलेलं हे पहिलं मोठं संघटित आवाहन होतं आणि आपल्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातलं एक निर्णायक वळण. हे बघा, 1857चा उठाव काही एका रात्रीत झालेला नाही. त्याची कारणं गेल्या 100 वर्षांपासून साचत होती. आर्थिक शोषण, डलहौसीची संस्थाने खालसा करण्याची धोरणं आणि आपल्या सामाजिक धार्मिक गोष्टीतला हस्तक्षेप, या सगळ्यामुळे लोकांमध्ये प्रचंड चीड होती. सैनिकांमध्येही भेदभाव होत होता. आणि मग चरबी लावलेल्या काडतुसांची ती एक ठिणगी पडली आणि या असंतोषाचा भडका उडाला.
आणि हा काही फक्त सैनिकांचा उठाव नव्हता, नाही, यात सामील झाले होते अनेक महान नेते. झाशीची राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, कुंवर सिंग आणि बेगम हजरत महल. ह्या सगळ्यांनी आपापल्या भागातून या लढ्याचं नेतृत्व केलं आणि याला एक देशव्यापी स्वरूप दिलं. पण इतका मोठा उठाव होऊन सुद्धा तो ब्रिटिशांनी अत्यंत क्रूरपणे मोडून काढला. पण मग याचा अर्थ सगळं संपलं का? नाही, उलट या अपयशातून एक खूप मोठा धडा मिळाला. सगळ्यांना कळून चुकलं की स्वातंत्र्यासाठी केवळ सशस्त्र क्रांती पुरेशी नाही, त्यासाठी एका नवीन आणि वेगळ्या मार्गाची गरज आहे. तो नवीन मार्ग बाहेरून नाही, तर आतून येणार होता. यानंतरचा काळ होता सामाजिक आणि धार्मिक प्रबोधनाचा. नेत्यांच्या हे लक्षात आलं की लढाई फक्त ब्रिटिशांशी नाहीये, तर आधी आपल्या समाजाला आतून मजबूत करायला हवं. ज्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्यांच्या विरुद्ध एक नवीन लढा सुरू झाला. आणि या सामाजिक क्रांतीचे महत्त्वाचे प्रणेते होते महात्मा ज्योतिराव फुले. त्यांचा विचार किती क्रांतिकारक होता बघा. ते म्हणाले, खरं स्वातंत्र्य शिक्षणातूनच मिळेल, विशेषतः जेव्हा महिला आणि समाजातल्या दुर्बल घटकांना शिक्षण मिळेल. सामाजिक समानता हीच राष्ट्रीय शक्तीची पहिली पायरी आहे, हा त्यांचा विचार होता. त्याच काळात स्वामी विवेकानंदांनी भारतीयांमध्ये एक नवा आत्मविश्वास, एक नवी ऊर्जा भरली. त्यांच्या संदेशाने लोकांमध्ये राष्ट्रीय अभिमान जागवला आणि देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा दिली. यामुळे राष्ट्रीय अस्मितेची भावना अधिक घट्ट झाली. जेव्हा समाज आतून असा जागा होतो ना, तेव्हा त्याच्या राजकीय आकांक्षा पण वाढतात. आता फक्त छोट्या मोठ्या सुधारणा पुरेशा नव्हत्या. या नव्या आत्मविश्वासातून एक स्पष्ट राजकीय ध्येयाची मागणी जोर धरू लागली आणि ते ध्येय होतं स्वराज्य. स्वराज्य म्हणजे आपलं राज्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही लोकमान्य टिळकांची सिंहगर्जना घराघरात पोचली. आता फक्त सुधारणा नाही, तर संपूर्ण स्वराज्य हेच स्वातंत्र्य चळवळीचं अंतिम ध्येय बनलं होतं. अर्थातच ही वाढती राष्ट्रीयत्वाची भावना ब्रिटिशांना कशी सहन होणार? त्यांनी आपला तोच जुना डाव टाकला, फोडा आणि राज्य करा. याच नीतीनुसार लॉर्ड कर्झनने 1905मध्ये बंगालची फाळणी केली. कारण जरी प्रशासकीय सोयीचं दिलं असलं तरी खरा उद्देश हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचं होतं. पण यावेळी ब्रिटिशांचा डाव त्यांच्यावरच उलटला. या फाळणीच्या विरोधात संपूर्ण देश एक झाला आणि एक जबरदस्त कार्यक्रम सुरू झाला, चतुसूत्री. म्हणजे काय? तर स्वदेशी वस्तू वापरा, परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाका, स्वतःच्या राष्ट्रीय शाळा, कॉलेज सुरू करा आणि स्वराज्याची मागणी करा. हा ब्रिटिशांच्या आर्थिक आणि राजकीय पायावर केलेला थेट हल्ला होता. चळवळ आता मोठी झाली होती, पण तिला एका अशा चेहऱ्याची, एका अशा विचाराची गरज होती जो या देशाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसाला आपला वाटेल. आणि मग भारतीय राजकारणात प्रवेश झाला महात्मा गांधींचा. त्यांच्या येण्याने या लढ्याची दिशाच बदलून गेली. गांधीजींनी एक नवीनच शस्त्र दिलं जे आजपर्यंत कोणी वापरलं नव्हतं, ते म्हणजे सत्याग्रह, सत्याचा आग्रह. हा मार्ग तलवारीचा नव्हता किंवा केवळ अर्जविनंत्या करण्याचाही नव्हता. हा मार्ग होता सत्य आणि अहिंसेच्या जोरावर समोरच्याचं मन परिवर्तन करण्याचा. गांधीजींच्या या नव्या मार्गानं ब्रिटिश सरकार इतकं घाबरलं की त्यांनी दडपशाही सुरू केली. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे 1919चा राऊलेट कायदा. हा एक काळा कायदा होता ज्यानुसार कोणत्याही भारतीयाला विना चौकशी तुरुंगात टाकण्याचा अधिकार सरकारला मिळाला.
या काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी देशभर लोक रस्त्यावर उतरले. 13 एप्रिल 1919चा तो दिवस होता, बैसाखीचा सण. अमृतसरच्या जालियनवाला बागेत हजारो लोक जमले होते, अगदी शांततेत आपला निषेध नोंदवण्यासाठी. आणि मग जे घडलं त्याने संपूर्ण मानवतेला काळीमा फासला. जनरल डायरच्या हुकमावरून त्या निशस्त्र शांतताप्रिय लोकांवर तब्बल 1600 1600 गोळ्या झाडण्यात आल्या. या अमानुष हत्याकांडात शेकडो निष्पाप लोक मारले गेले आणि संपूर्ण देश हादरला. जालियनवाला बाग हत्याकांडाने देश पेटून उठला होता. पण गांधीजींनी सत्याग्रहाची ताकद याआधीच सिद्ध करून दाखवली होती. मग ते चंपारणमधील शेतकऱ्यांचा लढा असो, खेड्यामधील करबंदी आंदोलन असो किंवा अहमदाबादमधील गिरणी कामगारांचा संप. यातून हे सिद्ध झालं होतं की सत्याग्रह केवळ एक विचार नाही, तर अन्यायाविरुद्ध लढण्याचं एक प्रभावी शस्त्र आहे. आणि याच यशाच्या पायावर गांधीजींनी एका प्रचंड मोठ्या आंदोलनाची हाक दिली, असहकार चळवळ. ही खऱ्या अर्थानं भारताची पहिली जनचळवळ होती. लाखो लोकांनी सरकारी शाळा, कोर्ट कचेऱ्या आणि परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकला. या चळवळीनं स्वातंत्र्य लढ्याला खऱ्या अर्थानं राष्ट्रीय बनवलं. आता हा लढा फक्त काही नेत्यांपुरता मर्यादित राहिला नव्हता, तो खेड्यापाड्यात पोचला होता. म्हणजे संघर्ष पूर्णपणे बदलला होता. तो आता केवळ राजकीय हक्कांसाठी नव्हता, तर ते एक आत्मसन्मानासाठी, एक जनजागृती.
तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. या आणि अशाच प्रकारच्या AI टूल्सची माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि करोडो पण तो शेवट कसा असणार होता?
चॅनलचं नाव edutechamit.
संपूर्ण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अजून काय करायला लागणार होतं, ह्याचा विचार नक्की करा.
धन्यवाद.